बदलापूरमधली घटना इतकी भयंकर आहे, कारण एकीकडे प्रचंड रागही येतोय, संतापही होतोय आणि तितकीच काळजी सुद्धा वाटते. एक मुलीचा बाप म्हणून ती काळजी वाटते, कारण आपल्या मुलीला, आपल्या लहानशा मुलीला शाळेला पाठवावं की नाही पाठवावं, एखाद्या ग्राउंडवर खेळायला पाठवावं की नाही पाठवावं, गल्लीमध्ये ती इकडे तिकडे जात असेल तर 10 वेळा तिच्याकडे लक्षच द्यावं की काय, अशी सगळी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण करून घेतली आहे. कारण असं आहे, कारण गुन्हेगार असतील, गुन्हेगारी वृत्तीची माणसं असतील, यांच्यावर पोलिसांचा, गृह विभागाचा, कायद्याचा धाकच राहिलेला नाहीये. मला राजकारण करायचं नाहीये, किंवा कोणीच करू नये या बदलापूरच्या आजच्या घटनेवर. 3-3.5 वर्षाच्या कोवळ्या पोरीसोबत अत्याचार, आणि हे सगळं जेवढं घडतंय ना, महाराष्ट्रभर हे सगळं सुरू आहे. काल परवा त्या कलकत्त्याच्या त्या बहिणीचं काय झालं, हे सगळं तुमच्या माझ्या घरापर्यंत येऊ द्यायला हवंय का? मला वाटतं खऱ्या अर्थाने बदलापूरची माणसं जागरूक झाली आहेत, त्यांचे डोळे उघडलेले आहेत. आणि ज्या वेळेला स्वतःचा न्याय हक्क मागण्यासाठी ते रेल्वे स्टेशनवर बदलापूरच्या पटऱ्यांवर बसले, 10-1 हजार लोकांचा मॉब होता, तो राग होता, संताप होता. त्यावेळेला संध्याकाळी तुम्ही त्यांना अत्यंत अमानुषपणे, एखाद्या दगडाला काठी मारावी तसं अमानुषपणे लाठीचार्ज करता. हे सरकार आहे तुमचं. आणि काय म्हणताय की रेल्वे खोळंबली होती. मुळात ते लोक का उठले नाही, त्यांचा तो संताप समजून घ्या. आणि ते याच्यामुळे उठले नाहीत कारण तुमच्या शब्दांवर, तुम्ही पाठवलेल्या प्रतिनिधींवर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाहीये, कारण घरादारापर्यंत आलेल्या लोकांच्या. यासाठी आम्ही तुम्हाला निवडून देतो, यासाठी आम्ही या सगळ्या प्रक्रियेला साथ देत असतो. आमची लेकरं बाळं लेकरं बाळं नाही, आमच्या मुली मुली नाहीत. वाटेल तितक्या पातळीवर, वाटेल त्या पद्धतीने या गोष्टीचा निषेध केला पाहिजे.